नमस्कार सर्वांना, कसे आहे सर्वजण? रात्री मी खूप लेट साडे अकरा वाजेपर्यंत ही ओरिजिनल फ्लावरची ज्वेलरी बनवत होती, कारण की मला सकाळी मॉर्निंगला डिलिव्हरी द्यायची होती. डिलिव्हरी द्यायच्या आधी मी बघितलं की पाऊस भरपूरच सुरू होता कंटिन्यू रात्रभरापासून. ही मी ज्वेलरी बनवलेली ओरिजिनल फ्लावर्सची आणि मी ही ओरिजिनल फ्लावरची ज्वेलरी अशी पॅक केलेली आहे आणि आता मला फक्त क्लायंटला मला नेऊन द्यायचं आहे. त्याच्यानंतर मी क्लायंटला मी डिलिव्हर केल्यानंतर मी मार्केटमध्ये गेली. मार्केटमधून येताना मी काही काकड्या आणल्या होत्या. काकड्या या मी आधी दोन्ही साईडनी कट करून त्याला त्याचे दोन्ही एंड्स घासून घेतले. त्याच्यानंतर मी हे त्याला पिलरनी पूर्ण त्याचे साल काढून घेते, त्याच्यानंतरच मी बनवते, कारण की साल काढल्यानंतर हे असं काही असले असेल तर ते दिसून पण जाते. त्याच्यामुळे मी आधी साल काढून घेते, त्याच्यानंतर मी पूर्ण किस करून घेतला. पावसाळा आहे त्याच्यामुळे थालीपीठ खूप बन छानपैकी म्हणजे प्रत्येक घरी बनतेच पावसाळ्यामध्ये, त्याच्यामुळे मी पण आज थालीपीठाचा बेत केला. माझी मुलगी आणि माझी हसबंड दोघी झोपलेच होते. असं मी आधी किस केला, त्याच्यानंतर हे मी असं पाणी हे वेगळ्या ह्याच्यात काढून ठेवलं. हे पाणी लागेल तसं तसं मी वापरेल. बाकी उरलेलं पाणी आपण कणिक मळताना किंवा आपण असंही पिऊ शकतो. जास्त कधी कधी पाणी झालं की खूप कणिक मिक्स करावं लागते, ते बरोबर जमत नाही थालीपीठ. त्याच्यामुळे मी आधी थोडंसं एका वाटीत पाणी काढून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद, तिखट, ओवा, कसुरी मेथी, तीळ, मीठ, थोडंसं बेसन, थोडंसं कणिक हे सगळं मी टाकून मी छानपैकी त्याला मिक्स करून घेतलं. तुम्ही गाजर पण टाकू शकता, बीट टाकू शकता, आपल्या आवडीप्रमाणे त्याच्यात भाज्या टाकू शकता, कांदा टमाटर टाकू शकता. पण मी असं काही टाकलं नाही, मी नुसतं काकडीचंच बनवलेलं आहे, कारण की आता थोड्या वेळात माझी मुलगी उठेल, त्याच्यानंतर तिची पण घाई सुरू होऊन जाईल. त्याच्यामुळे मी जास्त काही चिरू शकली नाही. जे पण मला बनवायचं राहते ते खूप घाईघाई घाईघाई भरं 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 बनवावं लागते. अशा प्रकारे मी सांबार पण चिरून घेतलेला आहे, मिरची वगैरे पण कैचीनीच बारीक बारीक एकदम छोटे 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 बारीक बारीक काप करून घेतलेले आहे, कारण की हे थालीपीठ माझी मुलगीसुद्धा खाणार आहे. त्याच्यामुळे मी थोडं कमी तिखटच बनवलेलं आहे आणि मिरच्या पण एकदम बारीक बारीक मी कापलेल्या आहे. आता मी हे मिक्स करेल आणि मला वा वाटलं तर मी त्याच्यामध्ये जे काकडीचं पाणी मी बाजूला काढून ठेवलेलं होतं ते पण मी त्याच्यात वाटेल तसं मी बी त्याच्यामध्ये ॲड करेल. त्याच्यानंतर मी थालीपीठ किंवा हे असे चिला अशा प्रकारचे जे काही पण असते हे मी लोखंडी तव्यावरच बनवते. ज्या तव्यावर आपण पोळ्या वगैरे टाकतो त्याच तव्यावर मी हे बनवते. मी नॉनस्टिक वापरत नाही. असं नाही की माझ्याकडे नॉनस्टिक नाही आहे. नॉनस्टिक माझ्याकडे दोन दोन तवे आहे, पण ते मी वापरत नाही, कारण त्याची लेअर आपल्या शरीरासाठी घातक असते, हेल्थसाठी. त्याच्यानंतर ही मी बनवायच्या आधीच माझी मुलगी उठून गेली. आता तिला सांभाळत सांभाळत हे बनवावं लागते. आता माझे हसबंड पण तिला सांभाळत आहेत, त्यांचं पण सुरू आहे चहा पाणी नाश्ता त्यांच्यासाठी पण. त्याच्यामुळे तिला सांभाळता सांभाळता आमच्या दोघांना करावं लागतं हे. माझा आमचा मॉर्निंगचा रुटीन असाच राहतो. मी हाताने भिजवलं हे पूर्ण थालीपीठाचं. त्याच्यानंतर हे मी हाताने मी टाकू नाही शकत तव्यावर, कारण की खूप असा गरम गरम आस लागतो. मी चमच्यानेच टाकते आणि हे बघा काही चिपकत नाही आपल्या नॉर्मल लोखंडी तव्यावर. कास्ट आयरन तव्याची पण मला गरज पडत नाही, मी आपल्या नॉर्मल तव्यावर करते. जर तुम्ही नेहमी नेहमी याच्यावर डोसे, उत्तपम, चिला, थालीपीठ आपण तुम्ही जर नेहमी नेहमी करत असाल तर याच्यावर चिपकणार नाही, कारण तो तवा सीझन होऊन जातो. Thank you for watching.